जय शिवराम मित्रांनो आपल्याला आहे वडी गोदरीवरून जे आंतरवाडी सराटीकडे जाणारा रस्ता आहे तो रस्ता आता बंद आहे मग आंतरवाडी सराटीकडे जरांगे पाटलांना भेटायला जायचं कसं तर हे आहे वडी गोदरीचा पूल ह्या पुलाच्या पहिलेच अलीकडे आपल्याला एक कॅनल रोड लागतो मित्रांनो हा आहे कॅनल रोड ह्या कॅनल रोडून आपण आंतरवाडी सराटीमध्ये जरांगे पाटलांकडे त्यांना भेट द्यायला त्यांना भेटायला आपण आंतरवाडी सराटीमध्ये जाऊ शकतो मित्रांनो आणि आता आपण पुढे जाणार आहोत पुढे सुद्धा आपल्याला एक रोड आहे तो तुम्हाला दाखवतो अंतराळाला वेग जायचं कसं तर हा आहे वडी गोदरीचा पूल मित्रांनो आणि पाहू शकतो आपण या ठिकाणी रस्ता जो बंद केलेला आहे हा तर त्यासाठी पहिला एक मार्ग दाखवलेला आप आहे आपल्याला आणि त्याचप्रमाणे पुढे इकडे जो रस्ता आहे अंतराळ साडी तो तुम्हाला लगेच दाखवतो मी आपण आता वडी गोदरीचा हा पूल ओलांडून पुढे संभाजीनगरकडे ज्या ठिकाणी हा पूल संपतो त्या ठिकाणी आलो मित्रांनो जे लोक गेवराई साईडनं या साईडनं येत आहेत आणि इकडे संभाजीनगरला हा रस्ता जातोय त्या ठिकाणी आपल्याला हा गवान पाटी दिसेल त्या ठिकाणी पूल संपतो जिकडे आपली मोठी सभा झाली होती त्या रस्त्याने सुद्धा आपण लावू शकतो मित्रांनो त्या पाठीपासून पुढे एक पन्नास मीटर अंतरावरच टर्न आहे तिथून आपण आंतरवाडी सराटेमध्ये येऊ शकतो मित्रांनो हे आहेत पर्याय मार्ग कितीतरी अडचणी निर्माण झाल्या तर मराठ्यांना त्यातून मार्ग कसा काढायचा हे नक्कीच माहीत आहे आणि मार्ग आहेत आपल्याकडे जर तुम्ही आंतरवाडी सराटेला येत असताल तर ही माहिती तुमच्यासाठी महत्त्वाची आहे सर्व मराठा बांधवांना ही माहिती पोहोचवा धन्यवाद एक मराठा लाख मराठा सहा कोटी मराठा